सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विमानतळावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. चालू वर्षी मे महिन्यात 37,509 अशा विक्रमी संख्येनं प्रवाशांनी या सेवेचा लाभ घेतला. गेल्या वर्षीच्या मे महिन्याच्या तुलनेत ही 42%पेक्षा अधिक वाढ आहे. आगामी काळात कुंभमेळा असून विमानसेवेचा आणखीन विस्तार होणार आहे, त्यामुळे प्रवाशांची संख्या अधिक वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. केंद्र शासनाची उडान सेवा संपल्यानंतर देखील नाशिकमध्ये विमानसेवा उत्तमरित्या सुरू राहिली. सध्या नाशिकच्या ओझर विमानतळावरून इंडिगो कंपनीची विमानसेवा सुरू असून दिल्ली, अहमदाबाद, गोवा, हैदराबाद, बंगळुरू या शहरांसाठी ही सेवा सुरू आहे. सध्या नागपूर सेवेला गेल्या वर्षीपासून मिळणारा प्रतिसाद वाढत चाललेला आहे. गेल्या वर्षी मे 2024मध्ये 26,450 प्रवाशांनी विमानसेवेचा लाभ घेतलेला होता. आता मे महिन्यात 37,509 वाढ झालेली असून ती सुमारे 42% अधिक असल्याची माहिती निमाचे एव्हिएशन कमिटीचे चेअरमन मनीष रावल यांनी माध्यमांना दिलेली आहे. नाशिकमधून अनेक सेवा वाढणार आहेत, त्यातच कुंभमेळा असल्यानं ओझरच्या धावपट्टीला पर्यायी आणखीन एक धावपट्टी तयार केली जात आहे. मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी नाशिकच्या विमानतळाचा विस्तार करण्याचे देखील सांगितलेले होते. त्यामुळे कुंभमेळ्यापर्यंत अनेक सुविधा या विमानतळावर होतील आणि प्रवाशांचा प्रतिसाद देखील वाढणार आहे. Azhar Kadri, Nashik news, Ozar.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.